नमस्कार, आपण आहोत आत्ता कर्नल शशिकांत दळवी सरांसोबत. त्यांच्याविषयी आपण वर्ल्ड वॉटर डे या निमित्त चर्चा करणार आहोत.
नमस्कार, मी कर्नल शशिकांत दळवी. दोन हजार तीनपासून मी रेन वॉटर हार्वेस्टिंगमध्ये काम करतो. आता आजचा इंटरव्ह्यू हा उद्याच्या जागतिक जलदिनानिमित्त घेण्यात येतो आहे आणि त्या निमित्तानं मी जसं काळेसाहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आपण पाण्याच्या बाबतीत एक जनरल बोलू आणि मग पुण्याच्या बाबतीत सांगतो.
बरोबर.
भारताची लोकसंख्या आपण बघू ना, पुण्याची लोकसंख्या बघू. एकोणीसशे पन्नासला स्वातंत्र्यानंतर पहिली जेव्हा जनगणना झाली त्यावेळेला पुण्याची लोकसंख्या सर्वसाधारणपणे पाच लाख बारा हजार होती. आज मितीला ही पंच्याहत्तर लाखाच्या आसपास आहे. म्हणजे बघा तुम्ही, जवळजवळ वर्षाला एक लाख या अंदाजानं जवळपास एक लाखाच्या आसपास लोकसंख्या वाढते. पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन बांधील आहे की प्रत्येक नागरिकाला व्यवस्थित आरोग्यदायी जीवन जगण्यासाठी एकशे पस्तीस लिटर पाणी प्रतिदिन देणं, प्रत्येक माणशी देणं गरजेचं आहे. ते मिळतं का हो? आज तुम्ही बघाल तर तसे मिळत नाही. हायकोर्टतर्फे पण सांगण्यात आलेलं आहे बऱ्याच वर्षापूर्वी की पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशननं लवकरात लवकर इक्वल वॉटर डिस्ट्रीब्युशन म्हणजे सम सम पाणी चा सप्लाय सर्वांना द्यावा. कधी होईल तेव्हा होईल. मग याच्यावर आपण जर बघायला गेलं तर पुण्याच्या दृष्टिकोनातून बघितलं तर पुण्यात पुण्याची प पाण्याची संपत्ती किती आहे, तर पुण्याची पाण्याची संपत्ती नॅचरल नैसर्गिकच असते. तर त्याच्यामध्ये पाऊस पडतो तो सगळ्यात महत्त्वाचा. ते आहे आपल्याकडं पुण्यात सर्वसाधारणपणे ॲव्हरेज म्हणजे सरासरी सातशे पन्नास मिलीमीटर हा पाऊस पडतो. आणि मग दुसऱ्या आहेत म्हणजे नद्या. आता चार नद्या तर आहेत, राम नदी, देव नदी, मुळा आणि मुठा. बाकीचे सगळे जे आहेत ती धरणं, द नंतर धरणं बांधलेली ते म्हणजे त्या गोष्टी मानवनिर्मित आहेत. पण पाणी ह्या त्या चार ठिकाणी वाटतं. मग ते नदीचं पाणी आपण साठवून ठे म्हणजे त्याला बांध घालून धरणं तयार करतो. ह्या गोष्टी त्या कॉन्स्टंट आहेत हे लक्षात ठेवा. आता हे बघताना आपण खडकवासला धरणामधून पुणे शहराला पाणी पुरवठा होतो रोजचा. आणि त्या ते जे बांधल्यापासून आत्तापर्यंत त्याची कपॅसिटी होती माझ्या म्हणजे जे काय लक्षात आहे त्याच्याप्रमाणे three point seven five T M C एवढी त्याची पाण्याची क्षमता ओरिजिनल होती.
होय. हम्म.
हा शब्द वापरणं आहे, खरं आहे ते. आणि पण त्याच्यात इतका गाळ आहे आता किंवा आता जे सांगितलं जातं आणि बोललं जातं, काम करणारे लोक त्यात आहेत, ते म्हणतात की जवळपास one point seven five T M C गाळ आहे.
अच्छा.
मग त्याच्यामुळं प्रत्यक्षात पाणी तिथं जवळपास दोन टी एम सीचंच उरतो साहेब.
हम्म.
म्हणजे त्या जर त्याच्याकडे लक्ष दिलं गेलं तर हे पाणी आपल्याला नाही, गरज तर वाढत चाललेली आहे,
हो, लोकसंख्या वाढली आहे.
लोकसंख्या वाढलेली आहे, त्यामुळे गरज त्यांची सगळ्यां सगळ्यांना पाणी मिळालं पाहिजे. म्हणजे हे हे एक महत्त्वाचा पॉईंट आहे हा. मग त्याच्या दृष्टिकोनातून बघितलं तर हे जे आपल्या छतावर पडणारं पावसाचं पाणी किंवा जमिनीवर वाहणारं पावसाचं पाणी, ह्याचा काय आपण उपयोग करून घेतला का? दोन हजार दोनमध्ये गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रानं शिवकालीन पाणी साठवण योजना म्हणून एक जी आर पब्लिश केला. त्या अंतर्गत त्यांनी हे बघूनच सांगितलं की रूफटॉप रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणजे छतावर पडणारे पावसाचे पाणी ते भूजलात सोडून भूजलाची जी खालावत चाललेली मात्रा आहे तिला वर उचलायचं.
हम्म.
हा दोन हजार दोनचा कायदा आहे, म्हणजे जी आर आहे. पण आपण आपल्या भोवती बघतो, जिथं तिथं तुम्ही राहता तिथं बघा सरकारी इमारती आहेत, पब्लिक बिल्डिंग्ज आहेत, तिथं किती लोकांनी केलं हो?
हो,
खूप कमी आढळतं आपल्याला केलेलं.
खूप कमी. बरोबर.
जिथे आणि बरं हे ह्याच्या मागचा उद्देश काय लिहिला जातो, त्यावेळेला प्राईम मिनिस्टर होते अटल बिहारी वाजपेयीजी, आणि त्यांनी एक पत्र लिहिलं होतं सगळ्यांना गाईडलाईन्स म्हणून की हे आपण करणं अतिशय गरजेचं आहे का जोपर्यंत हे नॅशनल मिशन किंवा जनजागृती जनातून आलेली चळवळ जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पाण्याची दुर्लक्ष दुर्भिक्ष हे वाढतच जाणार आहे.
हम्म.
अक्षरशः खरं आहे, तुम्ही आम्ही बघतोय जानेवारीपासूनच आपल्याला जे उपनगरं आहेत म्हणजे विमाननगरसारखं, खराडी, वाघोली, बानेर हा सगळा जो पट्टा आहे, जे उपनगर आहे तिथं जानेवारीपासून स्टॅग मोठ टँकर्स मोठ्या प्रमाणात धावपळ सुरू आहे त्यांची.
हो. बरोबर.
मग हे हा तसाच कायदा दोन हजार नऊला पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशननं काढला की प्रत्येक नव्या बिल्डिंगवर तसंच जुन्या बिल्डिंगवर रूफटॉप रेनवॉटर हार्वेस्टिंग करणं त्यांनी बांधिलकी केलं.
हम्म.
आणि ते केल्यानंतर आता ते बांधिलकी म्हटलं तरी कोणी जाऊन बघत नाही की तुम्ही केलं की नाही. नव्या बिल्डिंगवर ते बघतात because N O C त्याच्याशिवाय दिलीच जात नाही.
हो.
मग आता जुन्या बिल्डिंगवर करणं तेवढंच गरजेचं आहे.
बरोबर.
आणि मग त्याच्यासाठी तुम्ही जर केलं आणि त्यांना स डॉक्युमेंट्स दिले गेले तर पाच टक्के प्रॉपर्टी टॅक्समध्ये रिबेट दिला जातो. खूप मोठी अमाऊंट आहे साहेब, म्हणजे आपण जर प बघत गेलो आणि त्या मानानं खर्च किती येतो हा कमी आहे.
हम्म. हो.
म्हणजे घर खरेदी करण्यापेक्षा पॉईंट वन पर्सेंटनं पण तेवढा खर्च येत ना हो साहेब, बघितलं बघायला गेलं तर.
हम्म. आणि टँकरच्या पाण्याचा बिलही वाचतो.
टँकरचं पाणी आणि ते प आणि त्या आपण जर टँकरचं पाणी वापरायला बघितलं तर मग तो तो खर्च ॲडिशनल आहे.
हो.
माझ्या सोसायटीचं एक छोटंसं उदाहरण घेतो मी. दोन हजार दोनला मी रिटायर्ड झालो लष्करातून, बत्तीस वर्ष नोकरी करून, आणि पुण्यात सेटल झालो विमाननगरला. आमची सोसायटी लोणकट ग्रीनलँड टू, सत्तावन्न फ्लॅटची सोसायटी साहेब, साधारणपणे दीडशे एकशे तीस ते एकशे पन्नास लोकं राहतात.
हम्म.
आणि आमच्याकडे एकच बोरवेल आहे आणि त्यावेळेला ही बोरवेल फक्त अर्धा तास पाणी द्यायची.
अच्छा.
दोनशे पंचवीस फूट खोल पातळी गेलेली होती.
बर.
त्यामुळे आम्हाला रोज तीन टँकर लागायचे, पावसाळा असू दे नाही तर उन्हाळा असू दे. एखाद्या दिवशी पाणी एखादा कमी येईल पण टँकर हे यायचेच.
हम्म.
मग त्यामुळं मी ठरवलं किंवा चेअरमन होतो मी, तर मी ठरवलं की बाबा आपण हे काहीतरी हा कायमचा वाढता खर्च आहे. आणि ते बघून राज्यातली पहिली सोसायटी होती ही. आणि मी जे लष्करातल्या नोकरी ह्याच्यामध्ये राजस्थानमध्ये हा प्रयोग केलेले बघितले होते, खूप वर्षापासून ते करतात ते तो प्रयोग. मग ते बघितलं, मग ते तिथं राबवायचं ठरवलं. सुदैवानं माझ्या सोसायटीच्या मेंबर्सनी, खास करून मॅनेजमेंट कमिटीच्या लोकांनी त्यावेळच्या खूप मदत केली. म्हणजे की साहेब आपण करून बघूया.
हम्म.
आणि आम्ही तो प्रयोग केला. त्यावेळेला फिल्टर्स पण मिळत नव्हते, दुकानातून मिळत मिळतच नव्हते. त्याच्यामुळे आम्ही मी डिझाईन केला आणि तोच वापरला गेला. आम्ही अजूनही तोच वापरतो आम्ही.
अरे वा. बर.
त्याचा परिणाम हा झाला की त्या वर्षी दोन हजार तीनच्या पावसाळ्यापासून आमचे टँकर्स बंद झाले.
अरे वा.
म्हणजे मला अगदी दाव्यानं सांगू शकतो आम्ही की मा आमच्या सोसायटीमध्ये तेव्हापासून एकही टँकर येत नाही, ना पिण्याच्या पाण्याचा ना वापरण्याच्या पाण्याचा.
बर. अरे वा. आता पाणी आता किती आहे?
आणि आत्ता आमच्या बोरवेलची हाईट पाच फुटावर आली आहे साहेब.
अरे वा.
कधीही कुणीही येऊन बोरवेलमध्ये वाकून बघावं आमच्या, तिथं तुम्हाला दिसेल पाण्याची पातळी इतक्यावर आली. कशामुळे झालं हे?
हम्म.
आमचं जे छत आहे ते बारा हजार स्क्वेअर फूटचं आहे आणि सातशे पन्नास मिलीमीटर पाऊस पडतो. ह्याचा अर्थ त्या पाण्याची ताकद किती आहे? एक हजार चौरस फूट क्षेत्रावर, जे छतावर म्हणा, की पंच्याहत्तर हजार लिटर पावसाचं पाणी प्रत्येक वर्षी आमच्या सोसायटीत पडतं.
हम्म.
म्हणजे बारा हजार स्क्वेअर फुटावर नऊ लाख लिटर पावसाचं पाणी पडतं. किती मोठी अमाऊंट आहे बघा.
हो.
की तुमच्या सोसायटीत बघा आणि हा आकडा घ्या. आणि हे सगळं पाणी आम्ही प्रत्येक वर्षी आमच्या बोरवेलमध्ये जातं. जेव्हा जेव्हा पाऊस पडतो तेव्हा त्यात जातं.
बरोबर.
त्याच्या व्यतिरिक्त छतावर सगळं आणखी काही गोष्टी असतात, आणि त्या म्हणजे तुमच्या टाक्या ज्या आहेत पिण्याच्या पाण्याच्या, वापराच्या पाण्याच्या, सगळ्या छतावर असतात.
हो.
मग तिथूनच ते मग ग्रॅव्हिटेशन प पा पाणी खाली येतं. तिथं देखील ओव्हरफ्लो हा होतोच, म्हणजे किती तुम्ही मशिनरी लावा तरी ओव्हरफ्लो होतो. आता ते ओव्हरफ्लो झालेलं पाणी देखील आमच्या ह्या यंत्रणेद्वारे बोरमध्येच जातं.
हम्म. अरे वा.
म्हणजे तुम्ही कधीही बघायला गेलं तर ते बोरमध्ये त्या रात्री किंवा दिवसा पाणी चढवताना जर बंद करेस तोपर्यंत जेवढं पाणी वाहतं ते सगळं सगळं वाया जात नाही. ते आता बोरवेलमधून खाली भूजलात जातं आणि पातळी वाढवायला मदत करते.
हम्म. अरे वा.
आता पुण्यामध्ये साधारणपणे जे आकडे ऐकायला मिळतात ते साधारणपणे बारा हजार ते चौदा हजार हाऊसिंग सोसायटीज रजिस्टर्ड आहेत.
हो.
आणि त्यापैकी जे घेतात ह्या गोष्टीचा फायदा ते पाच ते सहा हजार सोसायटीजनीच फक्त रेन वॉटर हार्वेस्टिंग केलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे पर्सेंटेज खूप कमी आहे, त्याच्यामुळंच हे पाण्याची तुटवडा जाणवतो.
कमी आहे.
आणि दुसरं काय होतं, जेव्हा पाणी कमी पडतं म्हणजे कॉर्पोरेशन पाणी तुम्हाला पुरेसं देत नाही. अगदी पन्नास साठ लिटरपासून ते गावठाण पुण्यामध्ये दोनशे ते अडीचशे लिटर पाणी दिलं जातं पर प्रतिदिन प्रति माणशी. आता ते काय होतं, ते पाणी आपल्याला एकशे पस्तीस लिटर मिळत नसल्यामुळं आपण काय करतो, आपण बोर मारतो आणि भूजलाचं पाणी उपसतो किंवा टँकरनं पाणी खरेदी करतो.
बरोबर. हो. बरोबर.
आता तुम्ही मला सांगा, आम्ही जेव्हा सुरुवात केली तेव्हा अडीचशे ते तीनशे रुपयाला टँकर मिळायचा. आता बाराशेच्या खाली टँकर येत नाही ह्या भागामध्ये, आणि पिण्याचं पाण्याचं तर आणखीच महागाच आहे.
नाही आहे. हो.
म्हणजे हे एवढे पैसे त्याला वाया घातले जातात. तर तेच जर आता आम्ही ते केल्यापासून जर आणि जितके प्रयोग इथं आमच्याकडून लोकांनी वेगवेगळ्या ठिकाणी करून घेतलं, तर इवन रुबी हॉस्पिटलचा आपला उदाहरण देतो, वर्षाला त्यांना बाराशे टँकर लागायचे.
बर. अरे वा.
ही किती मोठी ही आहे गोष्ट आहे ती.
हो.
दोन हजार सात का सहाला त्यांनी हा प्रयोग केला, तिथं राबवला गेला. तेव्हापासून त्यांच्याकडे एकही टँकर आलेला नाही.
अच्छा.
म्हणजे कल्पना करा तुम्ही, म्हणजे कुठलं म्हणजे आपण इंडस्ट्रीमध्ये केलेलं आहे, शाळा कॉलेजेसमध्ये केलेलं आहे, प्रत्येक ठिकाणी हा फायदा होतो. आता पुण्यामध्ये आणखी टंचाई पाण्याची निर्माण होण्याची कारणं, एक तर तुम्हाला सांगितलं मी की पाण्याची पाण्याचा पुरवठा कमी आहे, असम म्हणजे समतोल नाही, इक्वल नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या धरणातून पाणी आपल्याला मिळते त्याचा गाळ काढलेला नाही, त्यामुळे लोकांना वाटतं टँक भरलं म्हणजे तेवढी कॅपॅसिटी नसते, खाली सगळा गाळ असतो, त्यामुळे गाळ काढणं अतिशय गरजेचं आहे.
बरोबर. हो.
तिसरी गोष्ट म्हणजे चाळीस टक्के पाणी हे जे पाईप्स आहेत जिथून तुमच्या माझ्या घरी पाणी येतं ते लिकेज आहेत, जुन्या पाईप आहेत.
हो हो.
मग त्या पाईप पण मात्र चाळीस टक्के जर पाणी त्यातच वाया जात असेल तर मग ह्याचा उपयोग काय झाला.
बरोबर.
पुढची गोष्ट म्हणजे जे कायदा आहे, जे रेन वॉटर हार्वेस्टिंग करा, तो कायद्याचं देखील पुरेपूर म्हणजे आपण पालन करत नाही, सगळ्या सोसायट्या करत नाहीत, सगळी घरं इंडिपेंडंट बंगलो तेही करत नाहीत. त्याच्यामुळे मग भूजलाचे आपण भूजलावर अवलंबून राहतोच हो, काही नाही म्हणालं तरी, मग त्याच्यामुळे आणखी पाण्याची पातळी कमी होती.
बरोबर. हो हो.
तसंच तुम्ही आम्ही बघा की म्हणजे ज्याला वॉटर कन्झर्वेशन म्हणतात किंवा पाण्याची वापर कसा करावा, याच्यावर देखील आपल्याकडे कायदा नाही. आपण नेहमी वरच्यावर म्हणत असतो, अरे बाबा पाणी फेकू नका, पाणी व्यवस्थित वापरा.
हो हो.
पाणी कुठं लोक म्हणतात की बाबा नाही नाही पाणी कालचं शिळं होतं फेकून दिलं. सगळंच पाणी शिळं, कुठलंच पाणी शिळं नसतं. भूजलात पाणी लाखो वर्षापासून, हजारो वर्षापासून असतं, तेच आपण उपसत असतो.
बरोबर.
हा एक कायदा नाही. आणि शिवाय काय होतं मग आपण पूर्वीच्या काळी तुम्ही म्हणजे मी आता जवळजवळ अठ्ठ्याहत्तर वर्षाचा आहे, मी तुम्हाला सांगतो, आम्ही जेव्हा कोल्हापूरला राहत होतो, कोणी पाहुणा घरी आला की त्याला तांब्या भांड्यातून पाणी दिलं जायचं, पाहिजे तेवढा तो ओतून घ्यायचा आणि प्यायचा.
हो.
आता आपण ग्लासमध्ये देतो, बरं अर्धा ग्लास देऊन चालत नाही, बरं दिसत नाही म्हणून आपण फुल ग्लास देतो.
हम्म.
आता तो बिचारा दोन घोट म्हणजे लाजिक खातर दोन घोट घेईल आणि सोडून देईल. आता ते पाणी उष्ण झालं म्हणून आपण फेकून देतो.
हो.
पण तेच आपण जर एखाद्या बकेटमध्ये वगैरे साठवलं आणि दुसऱ्या दिवशी पोछा करताना ते वापरलं किंवा झाडांना आपल्या कुंड्यांना घातलं तरी थोड्या प्रमाणात का होईना आपण पाण्याचा वापर करू शकतो.
हम्म. बरोबर. हो, सगळ्यांनी असं केलं तर किती पाणी वाचेल शहरात.
हा, सगळ्यांनी असं केलं तर खूप. दुसरं काय आहे की आपण जेव्हा आपल्याला एकशे पस्तीस लिटर पाणी मिळतं असं धरून चालू, तर त्यातल्या दोन महत्त्वाच्या गोष्टी कुठल्या आहेत?
हम्म.
पंचवीस लिटर पाणी हे आपलं आंघोळीसाठी दिलं जातं
बरोबर.
प्रत्येक दिवशी मान प्रत्येक माणशी, आणि चाळीस लिटर पाणी आपल्याला भांडी धुणं आणि कपडे धुणं याच्यासाठी दिलं जातं.
हम्म.
आणि याचंच रूपांतर आपण ज्याला म्हणजे सांडपाणी म्हणतो किंवा ग्रे वॉटर.
हो.
आता हे जर ह्याचं ह्याच्यावर प्रक्रिया करून हे जर पाणी वापरायचं ठरवलं तर ते पाणी आपण फ्लशिंगसाठी वापरता येतं, म्हणजे आपल्या संडासामध्ये घालता येतं, बागेसाठी वापरता येतं, म्हणजे प्र प प पुणे कॉर्पोरेशनचं फिल्टर्ड पाणी वापरायची गरज नाही.
हो हो.
गाड्या सगळीकडे आहेत, प्रत्येक माणशी गाड्या आहेत, तर त्या गाड्या धुण्यासाठी मग हे पाणी वापरता येतं.
बरोबर.
पण आता हे करणं हेही करणं गरजेचं आहे. ह्या मुख्य मुख्य गोष्टी आहेत की ज्याच्यामुळं पाण्याची टंचाई ही वाढतच राहते. भविष्यामध्ये मी हेच सांगू शकेन आपल्याला की पुणे एक मॉडेल शहर बनू शकतं. क शेवटी कॉर्पोरेशनचा रोल जितका महत्त्वाचा आहे तितका साहेब तुमचा माझाही रोल एक नागरिक म्हणून माझंही काहीतरी कर्तव्य आहे की मी हे करणं गरजेचं आहे. आता उद्या
वर्ल्ड वॉटर.
वर्ल्ड वॉटर डे आहे, जागतिक जलदिन दिवस आहे. आपण सर्व मिळून एक प्रतिज्ञा घेऊया की आत्ता ह्याच्यानंतर आपण ह्या वर्षी उन्हाळा खूप कडक आहे. तुम्हाला एक थोडक्यात सांगतो, जर काल अडतीस डिग्री असेल ना आज एकोणचाळीस डिग्री असेल तर एक डिग्रीनं वाढलं टेम्परेचर तर आपल्या धरणातील पाण्याचं बाष्पीभवन जे होतं ते सात डिग्रीनं वाढतं.
म्हणजे आता येणारा उन्हाळा सतत म्हणलं जातं की खूप कडक होणार आहे, त्याच्यामुळे तिथं तेव्हा काळजीपूर्वक आपण पाणी सांभाळून वापरलं पाहिजे.
हो हो बरोबर.
तेवढं पाणी आपल्याकडे नाही, भरपूर आहे. जर आपण आपल्या छतावर साठणारं पाणी बघितलं, इकडे तिकडे पडणारं पाणी जर आपण वाचवलं, त्याच्यामुळं आपण नेहमीच सांगतो की जे रस्त्यावर पडणारं पाणी वाहून जातं, त्याच्यासाठी स्टॉर्म वॉटर ड्रेन्स आहेत, म्हणजे गटारी आहेत ज्यातून स्टॉ त्याच्यात देखील आम्ही सांगितलेलं आहे कॉर्पोरेशनला की त्याच्यात तुम्ही जागोजागी शोष खड्डे करा.
हम्म.
म्हणजे ते पाणी नदीला जाऊन मिळण्यापेक्षा तेच पाणी जर वाटेत झिरपत झिरपत गेलं, थोडंफार जाईलच, तर त्या शोष खड्ड्यामधून पाण्याच्या म्हणजे पुण्याच्या शहराच्या भूजलाची पातळी वाढण्यास आणखी मदत होईल.
अगदी बरोबर.
माझी परत एकदा विनंती आहे की पाणी आपण सर्व मिळून काळजीपूर्वक वापरूया. धन्यवाद.